शिरपूर तालुक्याचे आमदार काशिरामदादा पावरा यांनी अर्थे विखरण परिसर व इतर गावांमध्ये वादळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी करून प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासन स्तरावरून शेतकरी बांधवांना मदत मिळवून देण्याबाबत आश्वासन दिले. अर्थे विखरण व तालुक्यातील काही गावांमध्ये परिसरात एक मार्च रोजी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावून शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात केळी, पपईसह रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले. दुपारी तीन वाजेच्या पावसाने जोरदार वादळासह पाऊस सुरू झाला. यामुळे परिसरातील मका, गहू, बाजरी तसेच परिपक्व झालेला व कापलेला हरभरा यांचं नुकसान झालंय. तसेच हिवाळी ज्वारी, बागायती केळी, पपई अर्ध्यातून मोडून पडलेत. रब्बी व बागायती पिकांना मोठा आर्थिक खर्च केलेला असताना शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून नेला. यानंतर शिरपूर तालुक्याचे आमदार काशिरामदादा पावरा यांनी दोन मार्च रोजी सकाळी नुकसानीची पाहणी करून प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेश दिलेत.
दत्तू रामदास पाटील माझं नाव आहे, आर्थे गाव, राहणार आर्थे. आणि एक हेक्टर केळी लावलेली आहे, बेचाळीस आर, एक हेक्टर बेचाळीस आर आहे.
बेचाळीस
ती आता काढणीवर आलेली होती, तेवढ्यात वादळ आलं खाली दोन तीन वाजेला, त्याच्यात एवढी नुकसान झाले.
सात आठ लाख नुकसान.
पाच सात लाखाचं नुकसान झालेलं आहे.
मन्यू पाटील, राहणार विक्रम, ता तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. हे तीन एकर क्षेत्र आहे. याच्यामधून कमीत कमी अडीचशे तीनशे झाड पडून गेलेलं आहे. परत काही रात्री जास्त पडून म्हणजे हा हवा जरी बंद झाली नंतर ऑटोमॅटिक ओलं झाल्यामुळे बाकी झाड काणी होऊन गेले.
यावेळी आमदार काशिरामदादा पावरा, धुळे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, शिरपूर पंचायत समितीचे माजी उपसभापती दीपक गुजर, डॉक्टर शशिकांत पाटील, मनोहर पाटील, प्रल्हाद पाटील, बाळू चव्हाण, अनिल चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, अर्थे येथील शेतकरी ग्रामस्थ तसेच विखरण येथील प्रवीण पाटील, श्याम पाटील, कवरदास पाटील, संजय पाटील, मगन धनगर, मनोहर पाटील, शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांनी नुकसानीबाबत माहिती देऊन आपली कैफियत मांडली.
मी विवेक विलास चव्हाण, अर्थे बुद्रुक शिवारातील शेतकरी. आमचा चार बिघा मका लावला होता. काल एक मार्च रोजी जो अवकाळी पाऊस आला त्याच्यात आमचा चार बिघा मका पूर्ण जमीनदोस्त झाला आहे.
जमीन
तर शासनाने आम्हाला आर्थिक मदत करावी काहीतरी, हीच विनंती.
आर्थिक मदत द्यावी.
धनगर, राहणार विखरण बुद्रुक. माझ्या गट नंबर चौवेचाळीस ॲब्लिक दोन शेतामध्ये काल गाराचा व वा वारा वादळीचा चक्रीवादळसारखा पाऊस आला. माझ्या मक्याचं नुकसान म्हणजे जमीनदोस्त पीक झोपून गेलेलं आहे. तरी ते नुकसान भरपाईसाठी प्रयत्न करावा.
यावेळी आमदार काशिरामदादा पावरा यांनी नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना धीर देऊन शासनाकडून मदत मिळवून देण्याबाबत आमदार अमरीशभाई पटेल व आम्ही प्रयत्न करत असल्याचं सांगितलं.
शासनाने द्यावं.
प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसानीची संपूर्ण माहिती तात्काळ सादर करावी असे आदेश दिलेत.